वैसे तो रिश्ते सभी खास हैं, पर बात जब भाई की आती है तो यादें कुछ अलग ही होती हैं.
हा वेळेचा चक्कर आहे माझ्या भावा. पहिले 1 रुपयामध्ये धान्य मिळत होतं म्हणून 1 रुपयाच्या शिक्क्यावर धान्य छापलं होतं, पण आता 1 रुपयामध्ये काहीच मिळत नाही म्हणून 1 रुपयाच्या शिक्क्यावर ठेंगा छापला आहे. क्या कमाल करते हो बाबू भाई.
मुलीचं लग्न झाल्यावर प्रत्येक सणाला माहेरचीच साडी असते. एवढंच नव्ह तर ती मेल्यावर सुद्धा माहेरचीच साडी असते. देवा, मुलगी फक्त सासरी काम करण्यासाठीच असते का?
ऐकलं का मंडळी, विषय टॉपचा आहे. अख्ख्या महाराष्ट्राभर नाव कसतंय हॉटेल संघा 3588 आणि एका महिन्याच्या आत बोकड कापलेत 82. उग नव माय, नक्कीच माझ्या हाताची भाकर खायला या.
हॉटेल संघा 3588 म्हणजे विषय टॉपचा.
सर्वांना माझा नमस्कार. मी संघा 3588 हॉटेलची ओनर म्हणजेच तुमच्या सर्वांची लाडकी जानू. मला तुम्हाला काहीतरी दोन शब्द सांगायचे. अरे 250 मुलींचे कपडे उतरवले ह्याच पुरोगामी महाराष्ट्रामध्ये. ज्या छत्रपतींमुळे महाराष्ट्र घडला आणि ज्यांच्यामुळे स्त्री पुरुष समानता नांदत आहे ते म्हणजे डॉक्टर BR Ambedkar साहेब. तुमच्याच, अहो तुमच्याच महाराष्ट्रामध्ये हा विचित्र प्रकार घडलाय हो साहेब. कारण त्या 250 मुलीपैकी एका मुलीला पिरियड्स आली होती आणि शाळेच्या बाथरूममध्ये पाणी नसल्या कारणाने त्या मुलीने आपले रक्ताने भरलेले हात भिंतीला पुसले. जे काही लोक बिना पिरियड्सचे पैदा झालेल्यांनी 250 मुलींचे कपडे उतरवले आणि म्हणजे त्यांना समजेल की कोणी पिरियड्सवाले हात भिंतीला पुसले. जरा थोडा विचार करा, जरा थोडा विचार करा. जर का ह्याच ठिकाणी आपली मुलगी किंवा बहीण असते तर आपण गप्प बसलो असतो का? हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि ही शाळा बॅन झालीच पाहिजे.
अरे कुठे नेऊन ठेवला हा महाराष्ट्र माझा.
नमस्कार मित्रांनो, तर बघा स्पेशल संडे आज बघा आमच्या हॉटेलला 10-15 बोकडांचा बेत आहे आणि श्रावण महिन्याची आज कर आहे. तर बघा आमच्या भाकरीवाल्या मावशीची तब्येत बिघडली, त्यांना पण आम्हाला काय बोलता येत नाही. आणि बघा आज आमचा अंकल भाकरी करायला बसलेला आहे. त्यांना कधी न असा पिठाला हात लावलेला ते आज भाकरी करायला बसलेला आहे. नकुशी तिकडे भाकरी थापते, मी इकडे नकुशीला हुंडे करून द्यायला लागले. आम्ही आईला का नाही बसवलं तर आईला फक्त डोळ्याचं ऑपरेशन झालेलं आहे, तिथे अजून डोळे दुखतात म्हणून आम्ही इथं आईला नाही बसवलं. आणि मावशीला पण काय बोलता येत नाही. मला वाईट एवढंच वाटायला की आज आमचा अंकल इथं भाकरीला बसलाय म्हणून.
मला एक गोष्ट कळते की कुठला धंदा छोटा नसतो आणि धंद्यापेक्षा कुठला धर्म मोठा नसतो. आणि विशेष म्हणजे मित्रांनो, विषय पैशाचा नसतो, विषय असतो अस्मितेचा, म्हणजेच हॉटेल संघा 3588चा. त्याचं नाव कुठं खराब नाही झालं पाहिजे, कारण आज 10-15 बोकडांचा बेत आहे आणि एकही कस्टमर वापस गेला नाही पाहिजे, कोणी नाराज नाही झालं पाहिजे. ठीक आहे, मावशीची तब्येत बरोबर नसल्यामुळं आपण त्यांना काही बोलू शकत नाही आणि आलेल्या कस्टमर कुणीच नाराज नाही झाला नाही पाहिजे आणि कुणी उपाशी सुद्धा आपल्या हॉटेलमधून गेलं नाही पाहिजे, एवढंच फक्त माझी इच्छा आहे. आणि आईला शुगर बीपी असल्यामुळे तिला पण जमत नाही. आता स्वतः आम्ही भाकरी करतोय. नकुशा बघा किती सुंदर भाकरी करते, हे नकुशाने केलेल्या भाकरी आणि जानून पीठ मळून दिलं. मित्रांनो बघा, एवढ्या लहान वयामध्ये एवढं काम करणं सोपं नाही.
मित्रांनो, जेवढं तुम्ही लहान वयामध्ये स्ट्रगल कराल तेवढं तुमचं भविष्य ब्राईट असेल. नक्कीच माझ्या हाताची भाकर खायला या.
मित्रांनो, उगाच म्हणत नाहीत विषय टॉपचा आहे. जिथं एका महिन्याच्या आत बोकडं कापले जातात 82, जिथं एका महिन्याच्या आत बोकडं कापले जातात 82, त्यालाच खरं म्हणतात हॉटेल संघा 3588.
विषय टॉपचा, टॉपचा विषय हॉटेल संघा 3588.
ऐकलं का मंडळी, विषय टॉपचा. जिथं दुसऱ्या महिन्यात असा लोंडा येतो, लोंडा पाण्याचा नाही बरं का, माणसांचा लोंडा, आणि ते म्हणजे हॉटेल संघा 3588.
म्हणून तर म्हणते उगा नव माय, अख्ख्या महाराष्ट्रभर नाव गाजतंय हॉटेल संघा 3588. अख्ख्या महाराष्ट्रभर नाव गाजतंय हॉटेल संघा 3588 आणि एका महिन्याच्या आत बोकड कापलेत 82.
विषय कसा? टॉपचा.
टॉपचा.
हॉटेल संघा 3588 म्हणजे विषय टॉपचा.
आपल्या आईच्या हाताची चव हॉटेल संघा 3588. आपल्या आईच्या हाताची चव हॉटेल संघा 3588.
साऱ्याच्या साथीनं उभारलं हॉटेल चवदार फॅन्सी, साऱ्याच्या साथीनं उभारलं हॉटेल चवदार फॅन्सी. आपल्या आईच्या हाताची चव हॉटेल संघा 3588. आपल्या आईच्या हाताची चव हॉटेल संघा 3588.
धन्यवाद मित्रांनो, मंडळींनो. माझं एक गाणं ऐका आता. माझ्या बायकोच्या लाडकीच्या नावावर मी एक गाणं रचलंय हॉटेलचं. आता काय करा, माझ्या लाडकीच्या, माझ्या मैनाच्या, माझ्या सुंदरीच्या आणि माझ्या बायकोच्या हातची चव हॉटेल संघा 3588. या मंजुळाच्या हातची चव.
हॉटेल संघा 35
हॉटेल संघा 3588. आपल्या आईच्या हाताची चव हॉटेल संघा 3588.
जीवाला एक तरी लेक असावी मायबाप, एक तरी लेक असावी गड्या. लेकी कोणाच्याही घरी जन्म नाही घेत मायबाप.
लेकिन पुण्यवान पुरुषाच्या घरी जन्म घेतात. हा, अरे देव सुद्धा झुकला. 12.
अगं बाई, जानूची आईट बोलण्याची टाईट, ऍक्टिंग करते नटीवानी. नकुशाला जरी दिसते गोजरी, जानूला साथ ही सावलीवानी. साऱ्याच्या साथीनं उभारलं हॉटेल चवदार फॅन्सी. साऱ्याच्या साथीनं उभारलं हॉटेल चवदार फॅन्सी. आपल्या आईच्या हाताची चव हॉटेल संघा 3588. आपल्या आईच्या हाताची चव हॉटेल संघा 3588. साऱ्याच्या साथीनं उभारलं हॉटेल चवदार फॅन्सी. साऱ्याच्या साथीनं उभारलं हॉटेल चवदार फॅन्सी. आपल्या आईच्या हाताची चव हॉटेल संघा 3588. आपल्या आईच्या हाताची चव हॉटेल संघा 3588.
अख्ख्या महाराष्ट्रभर नाव गाजतं हॉटेल संघा 3588 आणि एका महिन्याच्या आत बोकडं कापले 82.
नमस्कार मायबाप, तर आता आपलं एक गाणं रिलीज झालेलं आहे आणि त्या गाण्याचे बोल आहेत आपल्या आईच्या हाताची चव, हॉटेल संघा 3588. आपल्या संघा मराठी माणूस यूट्यूब चॅनलवरती जाऊन ते तुम्ही गाणं बघा आणि मी सांगते म्हणून बघू नका, तर आपल्या आईची, नानाची आणि अंकल्याची व्यथा मांडलेली आहे आणि त्यांच्या जीवनामध्ये काय दुःख होते, काय सुख होते ते आपण त्या गाण्यामध्ये दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि त्यात जास्त काय आमचे सीन नाहीत, ते जे कस्टमर आले होते, मायबाप आले होते, आम्ही त्यांचे सीन टाकलेले आहेत.
तर नमस्कार मित्रांनो, तर आपलं एक गाणं जानून सांगितलेल्याप्रमाणे एक गाणं रिलीज झाले आणि त्या गाण्याचे बोल आहेत आपल्या आईच्या हाताची चव हॉटेल संघा 3588. तर हे गाणं खूप छान आहे आणि हे गाण्याचे गायक आहेत रणजित खंडागळे. त्यांनी गाणं खूप छान पद्धतीनं गायलेलं गाणं आहे. तुम्ही नक्की जाऊन आपल्या चॅनलवरती बघा. आणि विशेष म्हणजे मित्रांनो, त्याच्यामध्ये अनोखं करण्याचा छोटासा प्रयत्न केला मित्रांनो. जे आमच्याकडे कस्टमर आलेत ना, त्यांचं सर्व फुटेज आम्ही त्या गाण्यामध्ये वापरलेलं आहे. तुम्हाला सुद्धा बघायला खूप आनंद होईल. आणि आम्ही म्हणतोय म्हणून ते नका बघू, तर त्याच्यामध्ये खरंच आमच्या फॅमिलीची रिअल स्टोरी, आई नानाची खरी व्यथा त्याच्यामध्ये आम्ही गाण्याच्या माध्यमातून मांडलेली आहे. आणि तुम्हाला सर्वांना ते बघायला खूप छान वाटेल. आणि कुणाचा फुटेज जर टाकायचं राहिला असेल तर खरंच सॉरी, नेक्स्ट टाइम तुमचं 100% ते फुटेज येईल. आणि नक्कीच गाणं आमच्या संघा मराठी माणूस यूट्यूब चॅनलवर जाऊन बघा आणि सबस्क्राईब करायला आणि लाईक करा आणि कमेंट करायला मात्र विसरू नका.
धन्यवाद मायबाप, एवढं माझ्या मंजुळासाठी गाणं तुम्ही बघा.
आणि लाईक फॉल मला करा. मला म्हणता येत नाही, बोलता येत नाही, माझी जीभ वळत नाही मायबाप. धन्यवाद.
आपल्या आईच्या हाताची चव हॉटेल संघा 3588. ही गाणं तुम्ही संघा मराठी माणूस युट्यूब चॅनलवर नक्कीच बघा.
नमस्कार मंडळीनो, ही गाणं खास तुमच्यासाठी बनवलंय. ह्या गाण्याचा तुम्ही आनंद घ्या.
धन्यवाद.
धन्यवाद.
साऱ्याच्या साथीनं उभारलं हॉटेल चवदार फॅन्सी.
हॉटेल चवदार
साऱ्याच्या साथीनं उभारलं हॉटेल चवदार फॅन्सी.
हॉटेल चवदार फॅन्सी.
आपल्या आईच्या हाताची चव हॉटेल संघा 3588.
आईच्या हाताची चव हॉटेल
आपल्या आईच्या हाताची चव हॉटेल संघा 3588.
आपल्या आईच्या हाताची चव हॉटेल संघा 3588.